झाले आपले गुड मॉर्निंग. तर चला फटाफट नको, तर चला फटाफट क्लासवर लेट झालंय, मी जर लेट उठलो आज.
हे कचरा न्यायचं का?
बघतो आज आमच्या इथे मॅच आहे, आज तिसरा दिवस आहे. त्या दिवशी गेल तर दाखवलं तुम्हाला आलंच नाही, कारण की मी मोबाईल न्यायलाच विसरलेलो. लिफ्ट पण बघा जाम वरती आली तरी पटकन, नाहीतर जाम स्लो येते. काय प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, शेअर, कमेंट, लाईक करा प्लीज. आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट करा तुम्ही आणि आपल्या चॅनलला पुढे न्या. तुमचेच सपोर्टाने मी जाणार आहे. चला गाईज, मग थोड्या वेळात भेटू. आज बघतो मॅच बघायला गेलो तर मग दाखवेन. किसका गाना सुनेगा, किसका गाना सुनेगा, दिल ना दिया ज्यामध्ये ट्रेंडिंग चाललंय या गाणी. बघूया अपेक्षा काय करते.
ए बाबू, ते या ड्रम मध्ये या टाक जा तंबाय चौकशी.
ती बघा पेशंट आमची घरातली. तर चला आपण थोड्या वेळात भेटू मॅच बघायला. तर डायरेक्ट मी ॲडव्हेंचर होणार आहे, कारण की डोंगरीवर आहे आपली मॅची. तर डायरेक्ट मी तुम्हाला कसा रस्ता आहे डोंगरीचा ते दाखवणार आहे. तर थोड्या वेळात भेटू. तर पोचलोय आमच्या गावातल्या तर मशानभूमीजवळ पोचलोय. बघा पूर्ण सुमसाम आहे. नाही आमच्या गावातली मशानभूमी बघू शकता किती मोठी आहे. पूर्ण सुमसाम आहे, पाठी कोणीच नाही. या रस्त्यावरूनच मी मॅच बघायला जाणार आहे डोंगरीवर. तर चलो पुढचा प्रवास पण तुम्हाला दाखवतो. तर चलो थोड्या वेळात दाखवतो. तिथे पोचलोय. हे बघा पूर्ण एक चारी साईडला बघू शकता, पुरे रस्ते में आपण अकेला. वाव. ते काय तर मोठाच रस्ता आहे इथून. जरा आमच्या घरातून जायचं बोललं तर 15-20 मिनटं लागतात चालत घेऊन, बाईकने 10 मिनटं लागतात. नाही काल आम्ही याच रस्त्यावरून पूर्ण इथले आम्ही डोंगरी फिरलेलो कॉलेजवरून. जरा बंक तर नाही मारलेला, सुट्टी भेटली म्हणून आम्ही गेलतो. माझे एक मित्राची एवढी फाटलेली ना, बोलू बिबट्या येईल बिबट्या, कारण की काय आमच्या गावात दिसलेले 3 बिबट्या, म्हणून तो फुल घाबरलेला. देख तर डायरेक्ट मी तुम्हाला मॅचीच्या इकडे गेल्यावर भेटतो. बाय.
विकेट 2 धावा फक्त 3 वरती आहेत आणि प्रथमने आला बरोबर इकडे जरूर सतीश विकेट मिळवले. P2 आहे. पॉवर प्लेला कॅपिटलाइज आतापर्यंत तर करता आलं नाही आणि पहिल्या 7 बॉलमध्ये बाउंड्री तर एकही आली नाही. ऍक्शन रिप्ले पडलाय बॉल, थोडासा खेचून मारण्याचा प्रयत्न होता, बॅलन्स नव्हता, कंट्रोल नव्हता स्ट्रोक मध्ये आणि विकेट आली आहे. Caught and bowled 3 for 2. सर्व काय आपण फुटबॉलचा स्कोर कार्ड बघत आहोत. 3-2 बनवायच्यात अजूनही 54 धावा, बॉल बाकी आहे 23 आणि आता लेफ्टी धीरज मैदानाच्या आतमध्ये आला. सेकंड पॉवर प्ले, शैलीदार बॅटर आहेत. लॉंग ऑफ आहे, डाऊन the ground थोडंसं वाईड ऑफ आहे, मिड ऑफ लास्ट फिल्डर, ऑन साईडला 2, डीप मिड विकेट आणि लॉंग ऑन. प्रथम Mhatre left arm round the विकेटने आता येतात. खोलात होता, उडवल्या बॉलला, गॅपमध्ये बॉल आहे, काऊ कॉर्नरला पहिल्या बाउन्स वरती बॉल सीमारेषेच्या बाहेर, पहिली बाउंड्री सतरंगी स्पोर्ट्स हे दुटणे बी साठी.
आपल्या मॅचवर निघलोय, घरी आला आता मग झोप येते म्हणून तर काय नाही, आखा दिवस राहतो मी. हे बघा आमची डोंगरीवरची स्कूल. जे मेंबर येत असतील तर मला कमेंट करा, जे व्हिडिओ बघत असतील. आज मस्त मॅच बघायला गेलो. तुम्हाला आता काहीतरी दाखवतो, सोन्या संचेत भाऊ बहीण दाखवतो. चला या, कारण मी याच रस्त्याने घरी गेलो तर फुलं मी डोंगरी फिरलो. एक मित्र जा हे झालती घाबरलेला म्हणजे, कारण की आमच्या गावात बिबट्या दिसलेत म्हणून. वरदानच्या गोट्यावर आलेलो आहे. घेऊ म्हणून तर नाही घेत तुम्हाला. तर गाईस मी असंच गोट्यावर आलतो, म्हणजे घरी चाललेलो, गोटा दिसला, चलो घर पे. हे बघा आपला वरदान बाय 50-50 वाल्यांचा. सोन्या तर नाही इथे, सोन्या तर दुसऱ्या गोट्यावर आहे. तुम्हाला दाखवणार सोन्या नाही वाटत काय बैल काय गाय आहे काय इथं तेवढं बघलं नाही. जाम गरम होतोय, ऊनच बघा किती आहे. मुंगूस आहे वाटला दुसरं काय का वाटला बिबट्या भेटला का. तर गाईस मी डायरेक्ट आमच्या गावातल्या रस्त्यावर भेटतो. चला थोड्या वेळात भेटूया. ही बघ आमची मामाची छोटे.
हे आहे कर, हे हाय कर, आहे अच्छा कर, अच्छा कर कर. आई. तर गायस, मी थोडा वेळात भेटतो. हे बघा आपला सोमबाई. असं नांदिवलीच्या इथं आलो, ट्रेनचा पूर्ण पटरी बनते. तर चलो गाईज, पतंग उडवताना आम्ही भेटतो. उडलेली आहे. हे बघा कसं उडवत आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बरं नाही थोडं. काहीच बघले कसे मी पतंग उडवलेत. हे बघा आपल्या इथले छोटे डॉन. पूर्ण बघा रेल्वे पटरी. आज गेलतो आज आमच्या इथं सोन्या माहिती आहे ना, त्यांचा तो दुसरा मालक आहे ना, तिथं गेलतो. वरदानच्या गोट्यात गेलतो आज. तो म्हणजे वारलाय तो, त्याचे तेवढे भाऊ आहेत ना, त्यांना भेटलो. मॅच बघायला गेलतो ना आमच्या डोंगरीवर.
चल तिकडे जाऊ, तिथं बघ, तिथं झाडं थांब, तिला उचलू येत नाही.
नको जाऊ, नको जाऊ ना, असंच उडवतो ना.
अरे झाड आहेत, अडकली तर गेली मग एवढा म्हणजे.
तर काय आम्ही थोड्या वेळात भेटतो. ते दाखवतो. देखो देखो. बघल्यात मी तर मगाशी उडवली. सोमबाई आता बघा फुल फॉर्म मध्ये. तुम्हाला इथून ना एक भोपरचा नजारा दाखवतो. पूर्ण चालीच आहेत, पूर्ण एक भोपर दिसेल. थांबा दाखवतो, नीट पकडू द्या. पूर्ण भोपरचे चाले आहेत नुसते, जाम लांब लांब चाले ते. बघल्यात तुम्ही किती लांब चाले आहेत. पूर्ण इथून भोपर दिसतो. काय रे सोम आपल्याला?
हा मग. ए, मगाशी ती पतंग ती फाटली.
हम्म?
ती पतंग आणली ना, तो कावला रे, कावला मध्ये आला रे.
आपली आहे.
हा माझीच आहे मगाची, तू यायच्या आधी मी आली दुपारी.
तर काय आमची एक पतंग तर गेलेली आहे. तर थोड्या वेळात आम्ही तुम्हाला वापिस भेटतो घरी गेल्यावर. ही बघ आमची आई, आमचा बाबा, हे बघ गोंड्या. ऐक नाही बघा यो, हे ठेव. ही बघ आमची मामी कशी बसली. हे मामी ती कुठं?
ए बाम कोणचे लावले? बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. ते बॅटने बॉल घेऊन ये.
नको कोणता बॅट बाबू, कोणता लागला तुला तेव्हा?
तर गाईज, आपण थोड्या वेळात भेटू. सोम भाई आपल्यासोबत आहे. इकडे आलं तर माझा सोम आणि भार्गव, आज भार्गव नाही. ही बघा पूर्ण आमची सोसायटी नांदिवली ते. ही बघा आमची दिव्या. हे बघा आमचं घर तो बघ तिकडे समोर एकदम. ते कुठं टाइमपास करत होता? तर काय झालं, आम्ही त्यामुळे थोडा वेळ टाइमपास करू. केस आता जाऊन थंडीचे बिघडतात मग ते बघ सारखं सारखं असं करायला लागतं. तर काय जर थंडी लागतं म्हणून जरा जॅकेट घातल्या तर थोडा वेळात आपण भेटू. मंदिरात आलेलो आहे तर चलो. हे बघा आमचा गोंड्या बाई. हे बघा आपले गावदेवी इथेच आहे. स्वर पाय पड. ते सगळीकडे बघ, ते गणपतीला बघ. तर चलो. थोडा इथून राऊंड मारायचं आहे. एकदा एक राऊंड मारू आपण, लगेच बाहेर जरा मंदिरच्या बाहेर बसूया. काय आपण बाहेर भेटूया. तर हे बघा मस्त मी गेम खेळत होतो. हा बघा आपला मित्र. तुम्हाला आज माझा भूता दाखवतो. भूता गेला आतमध्ये. हे बघा.
अरे परीने कुल्फी खाली.
हे बघा आमचे दोन भूत बसलेले आहेत. हे आमचा मामा बसला इथे माझ्या मित्राचा. तर आमचा भूत बघा टीव्ही कशी बघ त्यांचं घर. थोड्या वेळात मी तुम्हाला तो भूत दाखवतो मस्ती करताना. प्लीज आपला ब्लॉग पूर्ण लास्ट पर्यंत बघा. आम्ही असं मस्ती करतोय. हे बघा आमचा छोटा डॉन नाही आमची मामीस खावत. ही बघा आमची छमी आहे. ए छोटे
आमची बायको.
टिंग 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 टिंग. ही आमची आई बघा कशी बाम लावते.
आई गायच्या बाबला.
ती बघा गाईस कशी आ करते. ए खाचल ए छानुले. गाईस, आपण थोड्या वेळात मस्ती करताना भेटू. मस्त सकाळी उठलोय आणि मी आजचा vlog इथेच एंड करतो, कारण की सगळे रात्री लवकर झोपले, कारण की जाम थंडी लागत होती. तर चला, बाय.